आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
कोलाडमध्ये शिंदे गटाचा मास्टर स्ट्रोक, खासदार सुनील तटकरेंना शह देत राष्ट्रवादी काँग्रेसला दिला मोठा धक्का. सुनील तटकरेंच्या होम ग्राउंडवर शिंदे सेनेच्या आमदारांनी येऊन केला महाधमाका. पडसाद रायगड जिल्ह्यात उमटणार. गेले अनेक दिवस खासदार सुनील तटकरे मुरुडमध्ये पक्षांतर घडवून आमदार महेंद्र दळवींना तर कर्जतमध्ये आमदार महेंद्र थोरवेंना शह व सुधाकर घारेंना बळ देण्यासाठी पक्षांतर करत होते. त्याचप्रमाणे मंत्री भरतशेठ गोगावलेंना शह देण्यासाठी माणगावमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षांतर करण्यात गुंतले होते. मात्र आज या सर्व प्रकरणांची व्याजासह परतफेड शिंदेच्या शिलेदारांनी कोलाड नाक्यात येऊन केली व मोठा पक्षप्रवेश केला. हा खासदार सुनील तटकरेंसाठी मोठा धक्का समजला जातोय. कुणबी समाजाचे नेते, शाहिरी संघटनेचे अध्यक्ष, व्यापारी युनियनचे सक्रिय नेतृत्व, माजी सरपंच सुरेश शेठ महाबळे तसेच चंद्रकांत लोखंडे, मंगेश शेठ सरफळे, माजी पंचायत समिती सदस्य चेतनाताई लोखंडे, रोहा पंचायत समितीच्या माजी सभापती सुनीता महाबळे तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य व असंख्य कार्यकर्त्यांचा मंत्री भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी, रोहा तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे, उपतालुका प्रमुख चंद्रकांत जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश झाला. कोलाड नाक्यात या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जबर धक्का बसला असून शिंदे सेना मात्र मजबूत झाली आहे. आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघ व दोन्ही पंचायत समिती गणामध्ये चित्र यापुढे बदलले जाणार असल्याचे कार्यकर्ते सांगत आहेत. लवकरच रोहा तालुक्यातील अनेक मोठे प्रस्थ शिंदे गटात जाणार असून आजच्या पक्षप्रवेशाने त्याची सुरुवात झाली आहे, अशी चर्चा संपूर्ण रोहा तालुक्यात सुरू झाली आहे.